पुन्हा एका सोनेरी पहाटे मित्रांनो, शुभ सकाळ. डिग्रजच्या कृष्णाकाठी मी मधाचा ब्लॉग घेऊन आलो आहे. शेतात गेल्यावर मित्रांनो मला जाताना एक कोल्हा दिसला. हे गाणं खरंच आहे राव की तुझ्या उसाला लागल कोल्हा. कोल्हे आहेत मित्रांनो, भरपूर आहेत.
मित्रांनो शुभ सकाळ. मी डिग्रजच्या कृष्णाकाठचा सचिन तुमचं पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. या ठिकाणी माझ्या मागे पहा मित्रांनो, सूर्य उगवतीला लागलाय, सकाळ होत आहे आणि आज मी टाकणार आहे मध काढण्याचा ब्लॉग. मध काढण्याचा ब्लॉग, मधाचं पोळं मोठं आहे ते, त्यामुळे काय केलं आपण थोडासाच मध काढला त्यातला, अंड्याचं नुकसान व्हायला नको म्हणून कमी मध काढलेला आहे आपण. पण ठीक आहे, पूर्ण काढल्याचा मध देखील मी टाकू. आणि सूर्य ढगाय मागे लपलाय, मागे उजळा लागले. आणि मी या ठिकाणी का ब्लॉग करत आहे, कारण इथे मागेच ते मधाचं पोळं आहे, जे वैरण काढताना शेतकऱ्याला अडचण होत होतं, म्हणून त्यांची विनंती होती की आम्हाला काढून द्या, म्हणून आपण हा मधाचा पोळं काढण्याचा ब्लॉक केला आहे. पण पूर्ण नाही काढलं, पूर्ण आपण त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली की पूर्ण काढून द्या, आम्हाला वैरण काढता येत नाहीये. पुन्हा एकदा आपण तो ब्लॉक पूर्ण करू मित्रांनो, की पूर्ण मधाचं पोळं आपण काढू. चला तुम्हाला मधाचं पोळं दाखवतो मी या ठिकाणी. सूर्य पूर्ण आकाशात सोनेरी सोनेरी व्हायला लागले, सकाळी व्हायला लागले. रामजी आप्पाने काय ज्ञान सांगितलं तुम्ही बघितले. आता मधाचं पोळं काढण्याचा ब्लॉग आज पहा. धन्यवाद. आणि तुम्हाला मधाचं पोळं दाखवतो मी, चला. पाय वाट्या जाग्या झाल्या, ओ हो हो, ओ हो हो. आता मधाचं पोळं तुम्हाला सेल्फी स्टिकनं बॅक कॅमेरा करून दाखवत नाही, मी डायरेक्ट फ्रंट कॅमेरा करून दाखवतो. म्हणजे त्याच्या बॅक साईडला घेतो, मधाच्या खालून घेऊन तुम्हाला बॅक साईडने तुम्हाला जवळून दाखवतो. कॅमेरा फ्रंट चालू आहे, फ्रंटच राहून ते चालू. काय बसला तर माशा मोबाईलवर बसणारच, मोबाईलला काय माशा बसल्या चावल तर काय होणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो इथं आतमध्ये होतं. आज ह्याचा ब्लॉग पहा तुम्ही काढण्याचा. लय किचकट आहे मित्रांनो, लय किचकट म्हणजे अतिशय किचकट आहे, काय दिसत सुद्धा नाही इथं. कॅमेरा कुठनं घालायचा हे समजेना मला, इतकं इतकं किचकटपणा आहे इथं. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का?
अरे बाबा!
तर मित्रांनो अशापैकी आहे ते, खूपच आत आहे, किचकट ठिकाणी आहे. तर याचा ब्लॉग मित्रांनो पहा, तुमच्या सर्व मित्रांना पाठवत राहा. आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी काय घडतंय हे मजा मस्ती पहा. उन्हाळ्या सुट्टी चालू आहे म्हणून आपण डिग्रजच्या कडेचे ब्लॉग करतोय आणि उन्हाळ्या सुट्टी संपल्यानंतर आपण मेन नदीवरले आपल्या लोकांसोबत ब्लॉग तुम्हाला टाकत राहू. माझ्या चॅनल तुमच्या मित्रांना पाठवत राहा आणि नेहमी खुश राहा. आणि ट्रॅफिकच्या नियमांचं मित्रांनो पालन करत चला. ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलं आहे. मला अजून भरपूर व्हिडिओ करायचे आहेत, समाज जागृती देखील व्हिडिओ करायचे आहेत. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि माझं हिंदी चॅनल आहे सचिन की वाईस, हे देखील पाहत चला. चला ब्लॉग मोठा होईल, ह्याच्या पुढे अजून मधाचा ब्लॉग देखील लावणार आहे आपण, त्यामुळे हा ब्लॉग बऱ्यापैकी मोठा होणार आहे. तर मी माझं संभाषण इथंच आवरतो आणि उगवत्या सूर्याला साक्षी म्हणून कुठे गेला, हा ढगाच्या मागे लपलाय ब्लॉग. आपण मधाचा ब्लॉग चालू करू. चला, धन्यवाद मित्रांनो.
अभी मजा आएगा ना भिडू.
ओ तिथं मध आपल्याला कोण काढायला सांगितली?
रान मालकानं.
ते शेतमालक आहेत, ते शेतमालकाचं वैयक्तिक शेत आहे आणि वैयक्तिक शेत त्यांचा आपल्याला आलाय की फोन की तुम्ही आम्हाला इथे वैरण काढायला त्यांना इन झाली आहे, वैरण काढायला त्यांना अडचण व्हायला लागली आहे.
हा
त्यामुळे त्यांनी म्हटलं की आपला मध तेवढा आमचा थोडासा काढून द्या. पण यावेळी मध काढताना आपण पूर्णपणे मध काढणार नाही. पूर्णपणे मध म्हणजे पूर्ण छत्ता काढणार नाही आपण, लक्षात ठेवू. का काढणार नाही?
तिथं मध काढणार आहे.
का तर त्यांचं नुकसान जास्त व्हायला नको. मधमाशा या पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचं काम करतात, त्यामुळे आपण फक्त वरणावरनं मध काढणार.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
चालतंय की मग.
त्यासाठी आपण थोडीशी रिस्क घेणार आहे. मी तयारी करतो पूर्णपणे आणि तयारीमध्ये जातो मी.
पुढे तुम्ही व्हायचं,
चालतंय,
हां,
पुढे तुम्ही व्हायचं,
पुढं तुम्ही वा मागं आम्ही राहतो.
मी पुढे होणार की, सगळ्यात पुढे मीच राहणार की.
आम्ही मोटिवेशन करतो तुम्हाला.
आणि माश्या चावल्या तर, माश्या चावल्या तर
हां, माशी चावलं तर मला चावून देत,
अरे बोल की.
चावलं तर मला चावून देत. मी त्यासाठी रूप घेतो की, वेषांतर करतो की, त्या
कशाच?
करा की चालते.
कशाच
पोत्यात घुसतो की,
घुसा पोत्यात घुसा.
आणि
पेंडच आणला, गोळी पेंडच,
सरकी सरकीच आहे.
गोळी पेंटच पोता आणले, गोळी पेंट,
गोळी पेंडच घाला.
सरकी पेंडच आहे रे.
अरे होय, मग पोत्यात कसं घुसणार तू?
गोळी पेंटाचं पोतं घालणार आहे. हो, ते रान मालक आहेत. हां,
पोत्यात घुसला मग मध कसं काढणार?
त्याला बोहलं पाडणार पोत्याला,
आणि हातात
आणि होलात मधमाशा गेल्यावर
त्याला बघतो की होलात मध माशा गेल्या मग सगळ्यांनी पाय दिवसात ना. मी बी पडणार, तुम्ही पळा, डोळ्याला चावतर मला, दुसरीकडे चावणार नाही, डोळ्याला चावतर मला.
गॉगल आणलाय का नाही?
गॉगल घाला की, गॉगल
आणलंय गॉगल.
गॉगल अंडा त्या पोत्यात पहिला तयारी करतो की.
पहिला यंत्र लावा.
चालते.
मग आता होलं कशाने करायचं?
होल त्या जरा बारीक होल आहे की जरा.
ए पोतान बघू.
आणलं की.
चाकू आहे की
कुठं चाकू?
आहे हे आणला नाही.
तुम्ही आणलाय.
ते चाकू नुसतं मध कापासाठी आणलं रे.
अय पोत बघू.
मधाच्या पोळ्यात आता पूर्ण नुकसान आपला करायचं नाही, काय वाटेल ते होऊन दे.
आईचा अ अगा माझा प्रश्न मयुरचा कालचा प्रश्न आहे.
हां
तिथं तुम्ही सोडताना म्हणलेला पावसात मधमाशा कशा काय एका ठिकाणी राहतात पोळ्यावर, पावसानं पडत काय नाही?
हां बरोबर. मयुरेशनं काल प्रश्न विचारलेला की पाऊस पडला की त्या मधामध्ये पाणी का जात नाही?
मयुरेश पुढे बघ की.
मधामध्ये
अरे कहना क्या चाहते हो?
मध वाहून जातोय, मध सांडून जातोय. त्याचं असं आहे त्याचं कारण, मधमाशा सांघिक टीम करतात, टीममध्ये राहणार आहे, टीममध्ये सगळं तिथं राणी मधमाशा, सैनिक मधमाशा, प्रत्येकाचं वेगवेगळं काम असतात. कामगार मधमाशा, कामगारांनी काय काय बांधकाम करायचं, सैनिकांनी काय करायचं. अशा वेळी सगळ्या मधमाशा पूर्ण छत्त्याच्या भोवती पॅक होत्यात पाऊस पडताना. पूर्ण छत्त्याने त्याचं हे असते ना पंख, ते पंख एकदम असं मुलायमसारखं काम करते. जसं बदकाय पंखावर कसं पाणी राहत नाही ना, बदकाय पंखावरून पाणी निघून जाते, तर ते सगळे असं गच्च होतात त्या, आणि त्याच्या पंखासारखा एक असं थर तयार होते पूर्ण वरनं पंखाचा फक्त, आणि त्यावरून पाणी पडेल लगेच निघून जाते, लगेच निघून जाते. म्हणून पोळ्याचा आकार उभा असतो, आता उभट असतोय, उभा असल्यामुळे पाणी असं वरनं निघून खाली निघून जाते. पोळं म्हणून उभा असते ते, उभ्याला कमी हे लागते.
बरोबर.
बरं, आता काय करूया आपण, ते साहित्य दे ते.
आता आपण मध काढायची तयारी करत आहोत.
एका ठिकाणी उभा राहा. काय काय साहित्य आणले बघू, थांबा घ्या.
साहित्य एक पोता आणलेला आहे आणि
चष्मा आणला तुटला.
तुटला.
रुमाल कोणाला पाहिजे रे?
हात मोजे, रुमाल दोन,
हात मोजे काय,
हिला टोचताय चष्मा.
गोळी पेंटर पोत,
सरकी.
गोविंदीच नाव सारखीच आहे ते.
हा सरकी पेंटर पोत. ठीक आहे. हे पुढे यार गाडी आल्या.
फटकच आणलाय आणून आणून घुसत्यात माश्या. कुठं कुठं चावतील ते म्हणून सांगता येत नाही यात.
कुठे चावतील काय सांगता येणार नाही.
होय.
घुसत्यात.
ठीक आहे, असलं बघतो घ्या तुम्ही.
गाढवा आलीच गाढव.
गाडी
मध काढताना गाढवाचं आगमन झालेलं आहे.
बशा अरे तू काढतो ते आज.
हो.
एक मधमाशी चावल्या काल काढ घे. ती बारकी होती बघा, हिले मोठी आहे.
मोठा आहे हो तेच की.
सरकी पेंड्याचं पोतं घेऊन आलेलो आहे.
त्यात ब्लॉगरांचे खूप नेतृत्व आहे.
मधमाश काढायचे आहेत. त्यात आमचे ब्लॉगर सचिन हिरगडे.
ब्लॉगर पोत्यात घुसताना टेस्ट करत आहेत.
हा रुमाल बिमाल बांधून हा
बघ करायला पाहिजे, पर्याय काय?
होय.
हा?
मधमाशी चावू नये म्हणून ब्लॉगरचे खूप मोठे नेतृत्व.
इकडे गडवालेले आहेत, जाऊ की अरे गाढव जाऊ की.
अ फाडू काय असं?
नको नको, थांब, थांब, तसं पाड. पाडणार नको. नाही रे, आला तर हे बसू पुढं गाडवलात घालली. कॅमेरा उडून जाशील तू. हा?
चावले वाटतं त्याला आम्ही.
चावले. मयुरेशला
मयुरा तिकडे गेला.
धाव कॅमेरा कर.
मधमाशी चावलेली आहे.
मयुरा बिन सांगतो तिकडे गेला की आपला.
चावलं काय? चवली काय?
कोण ह्याला मत खायला मत
कालच्या चवली वाटतंय.
काठी या त्याला
इरिटेट व्हायले काय?
पोळी ओढून काढा.
काय चाललंय?
मधमाशी चावलेला आहे.
बघू बघू.
ती मधमाशी नाव लगेच ओळखते, ओरडत आला असता. ती मधमाशी नाव
होय होय, मधमाशी नव्हे.
काय लागले?
पाला कापला असेल रे.
तिथनं येताना लागले.
ओरडत आला असता,
<laughs>
रडत आला असता.
होय, काल कसं करायचं तेव्हा ब्लॉगरचे
हे आणि एखादी माशी अंगावर इथे सांगतो.
एखादी माशी खूप मोठ्याने अंगावर येत्या आहे.
कॅमेरा म्हणून कुठे दोन्ही
बरोबर लिंबूच्या झाडातच ही गाठल्यात बाबा पोळ.
थोड्याच वेळात मधमाशीचे मध काढणे,
जरा जवळ.
अरे इथे खाली आहे दगडावर ये.
ब्लॉगरचे आगमन, चाकू.
ए चकटा भरला.
मधमाशी आल्यावर पळायची तयारी ठेवा.
मरेश कालच्या मधमाशी चावल.
ब्लॉगर होल पाडा. ब्लॉगर दिसत झाले पोत घातल्यावर ओळखनात.
हा ए इथं इथं फाड.
ब्लॉगर कसं दिसायलात माहिती आहे काय?
हो आलोच ब्लॉगर.
इकडे. कुठलं कुठलं पाडू?
ब्लॉगरांचे डोळे कापू नका तर पोत कापा.
ए इकडे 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 ह्या साईड.
थांबा थांबा काका
ब्लॉगर आत विथ शिरल सुजवल.
ब्लॉगर आता पोत काढल्यावर कसं दिसतात माहितीये काय? ते नव्ह कृष्णाकाठ फॅमिली ब्लॉगर पोट घातल्यावर कसं दिसतात माहितीये काय? बारक्या पोरग्याला किडनॅप करून आणतात माहितीये काय पोत्यात ना, तसं दिसतात
आपण आता डिग्रजच्या कृष्णाकाठी न राहता कर्णा वाटत आलेलो आहोत, ते सुद्धा एका शेतकऱ्याच्या घरा शेतात.
रानात.
मधमाशी घुसतील ब्लॉगर जपून.
जपून लय लय फाड नको.
हा ब्लॉगरने आज पोत्याचे शर्ट केल्याबद्दल त्यांना मनाचा मुजरा.
ब्लॉगर आता पोत्यात कसं दिसत आहे माहितीये काय? बारकं पोरग किडनॅप करून आणतात माहितीये का पोत्यात घालून, तसं दिसतात. इन्सर्ट करत आहेत आणि पोत्याचा इन्सर्ट करत आहेत ब्लॉगर.
ब्लॉगरांचे मत काढताना खूप मोठे नेतृत्व डिग्रज मध्ये दिसून येत आहे.
वा वा वा, या हे दाव की इन्सर्ट करताना दाव की.
ब्लॉगर पोत्याचं इन्शर्ट करत आहे, यासाठी ब्लॉगरना मनाचा मुजरा करत आहेत.
काय थांबा थांबा, तिकडे अँगल सांगा दिसतो.
आतिफ डॉन, आतिफ डॉन जरा कॅमेरामध्ये दिसा.
तिरकं का पाहिजे
जगल्या बोले कू.
सूर्यान रे कुठं इथं आडवा आणू
जरा ती चाकू तिकडे हात ना, इकडे इकडे हाताकडे इकडे इथनं इकडे इथनं.
काय मागणं
हा आता मला
टॉपचा इशे मधमाशी.
हॅशटॅग मधमाशीचे मध काढताना ब्लॉगराचे खूप मोठे नेतृत्व डिग्रज गावात दिसून येत आहे. Hashtag blogger.
इकडे बघा, इकडे बघा.
दिसतंय का गॉगल?
गॉगल काय येत आहे?
का ओ काका
अ गॉगल येत आहे.
चाकू ना, चाकू ना
हे चाकू नगड आहे, खाली आहे बघा.
ए गॉगल पाहिजे ना? ए ताट घे की.
हे थांब की जरा मधमाशी तर उठू दे. मध काय आला कुठं आलायस?
ए ते ताट की ताट.
हे ताट आण इकडे.
टोपण आहे.
हे जरा ओ ते मध तर उठ, मधमाशी तर उठवा पहिला.
उठवाय नसते, डायरेक्ट काढायचं.
डायरेक्ट ती आली तर काय करणार आहे सर तुम्ही? माय लव.
रेकॉर्डिंग बंद कर.
काका काका काका
आज डिग्रज मध्ये मध काढताना
कर्णावटाला मत काढत आहे डीजे ब्लॉगर.
ब्लॉगरचे खूप मोठे नेतृत्व आहे.
ग्लोव्स आहे का बघ रे.
ए नाही दुसरा.
या ठिकाणी ब्लॉगर पोत्याचे शर्ट केलेले आहेत आणि ते
काय घालून तिकडे जाऊया आपण.
काका जरा जरा जरा
पॅन्टच्या आत इन्शर्ट केलेले आहेत.
ए मासा खवळलं रे,
होळ्या
हाड लागलं.
माशा खवळलेल्या आहेत, कारण माशांना माहित झालेलं आहे की आपल्याला कोणीतरी उठवायला आलेलं आहे.
ब्लॉगर आलेले आहेत म्हणून माशा खवळल्या, लाल झाल्यात लाल.
ब्लॉगर <laughs> पळा पळा पळा, ब्लॉगरने काढला.
<laughs>
ब्लॉगरच्या नावानं ब्लॉगर पोत्याचे शर्ट करून मधमाशीचे मध काढत आहेत.
ब्लॉगरला चावले असणार आहेत.
नवीन पद्धत काढलेली आहे, जगावेगळी पद्धत आमचे ब्लॉगर शोधून काढत आहेत.
ब्लॉगर.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
ब्लॉगर काय आलं?
आणला काय मग?
ब्लॉगर काय झालं?
10 माशा चावल्या तर ब्लॉगरला काय फरक पडत नाही. Blogger strong man.
ब्लॉगरांना मधमाशी काढायची सवय आहे.
आणि हिचं आम्हाला दिसत नसलं तर आम्ही व्हिडिओत बघू शकतो. ए कुठं पडायला लागलाय का थापड सांगतोस मी.
पडा लागलाय.
ब्लॉगर काढला का नाही?
ब्लॉगर काढा.
ए हळूहळू निघा लागले आणि हळूहळू काढा लागल्यात. अहो फास्ट दिसून हाना की.
पडेल का?
ब्लॉगर काढा की हो मग. या पद्धतीने ब्लॉगरने काढला आहे. ब्लॉगर. ब्लॉगर ब्लॉगर आदळणार होते. ब्लॉगर थोडक्यात ब्लॉगरला मधमाशी चावले असणार आहेत, कारण की ते उठून पळणार मधमाशी चावल्यामुळेच. असे तसे उठणार नाही ते, कारण त्यांना मधमाशी चावलेली आहे. का बोल? ब्लॉगर आता मध काढत आहेत. मधमाशी.
जपून रे ब्लॉगर, जपून ठेव की चालू, काय होत नाही. ब्लॉगर तुमच्या पोत्यावर सगळे मधमाशी आहेत.
आलो की धरतील मला माशा.
वैऱ्या उसात पडत आहे मधमाशी चावता.
आणि इथं आपण सुनसान इलाक्यात आहे. इथं सगळीकडं बिबट्या आहे, कुत्रा आहेत, सगळं आहे इथं. ब्लॉगरने मत आणलेलं आहे. Blogger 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 blogger.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
मध काढलेला आहे ब्लॉगर, मध काढलेला आहे. हे बघा, खूप सेंद्रिय प्रकारचं आपलं
माईक नाही काय नाही, कसं काय ऐकलं?
मध आहे, खूप सेंद्रिय प्रकारचं मध आहे.
माझं सायकल.
कुठे इशू घातलाय? कुठे ठेवून येऊ का तेवढं?
गावठी सेंद्रिय मध आपण काढत आहेत आणि मध काढताना ब्लॉगर इथं आलेले आहेत.
हा थांब, ठेव, घाल. खाली पडली, थांब.
एक नंबरचं मध आहे.
चावेल, चावेल, थांब.
ब्लॉगर आता ताजं ताजं मध आणलेलं आहे.
जाऊन दे.
ताजं ताजं मध ब्लॉगरनी मध झाडत आहे. ब्लॉगर
ब्लॉगर का मी काढतो.
सेंद्रिय एक नंबरचं मध आहे.
कोण माझ मी काढतो.
ते सुद्धा ताजं ताजं मध आहे.
नुसता मध काढून आणला आपण, बाकी काय केलं नाही ते.
एक पण ब्लॉगरांनी मध चावलेलं नाही, तरी पण त्यांनी मध काढलेला आहे. मध काढताना ब्लॉगरचे खूप मोठे नेतृत्व आहे.
घबरे.
तू तू लावलं माईक तरी म्हटलं.
थांबा.
धर धर, चल घे तुला.
घे तुला.
सगळा मध घेतला आहे.
तुम्हाला पण द्या.
मी जस्ट
हिस्सा घेतो प्रत्येक.
ओ, हे सगळंच खायचं काय? सगळंच खायचं काय?
बरं, थांब थांब, गडबड करू नको.
कॅमेरा तर मी घेतो.
आता मध खात आहे मी.
ओ ब्लॉगर, ते काढा की जरा, ते माशी काढा ना इकडं. हा बस, हे बघा, सेंद्रिय प्रकारचं मध आहे. असं बघा, आता कसं थेंब पडत आहे, असं आपण थेंब धरत आहे.
मयुरी, कशी आहात?
चाटतोच काय रे? एक नंबरचा सेंद्रिय प्रकारचा हे झालेला आहे. सर्व मध खाली सांडलेला आहे. ब्लॉगरनी त्यांचा चुकून हात घसरला आहे.
थांब.
मध चोरला आहे, मध चोरला, मध चोरला.
ए, या सगळ्यांनी यार, ये चला आणि जाऊ लवकर, तुला अंधार पडला.
मध एक नंबरचा आहे, ते पण एका शेतकऱ्याच्या रानातला आहे. गावठी प्रकारचं मध आपण खात आहोत.
चांगलाय.
विकत मध मिळते तरी पण ब्लॉगर रानात येऊन मध काढण्याचे कारण कारण विकत केमिकलचं मध असतो, त्यामुळं आपण बिना केमिकलचं मध खायला एका शेतकऱ्या रानात आलेलो आहोत.
केमिकल. या रे गाड्या आहेत. शेतकऱ्यांना आपला विनंती केली मध काढा म्हणून.
कारण त्यांना वैरण काढताना अडचण होत आहे.
तू याय ना होता इथं आला तो हाणून तुला मी आता. मला राहत नाही मध काय शिल्लक आता.
काढा की अजून जरा मग.
ए, जरा मोबाईल धर रे, निघले मोबाईल.
बसे धर.
मध एक नंबरचं काढत आहेत. आमच्या गावातले येणार जाणारे बघत आहेत की काय करायला लागल्यात पोरं.
मी
तर इथं आतिफ कसा <laughs> मध खातो बघा. आतिफ बघा कसं मध खातो.
बरं, पोळा घेत नाही, खालचं घेतो ना.
हे बघा, मध कसं खातो बघा, मध घेतो बघा. आता ब्लॉगर तुम्ही खावा सगळं मध.
आता एवढं कोणा कोण राहिला का द्यायचं? ए, कोण द्यायचं मत राहिला कोणाचा?
नाही नाही, तुम्ही खावा आता.
आतिफला काय जरा मिळायचं.
आतिफला जरा मिळाला आहे, पण आतिफ पाणी जरा पाहिजे म्हणतो काय आतिफ.
बापरे, तू नाही, तुला नाही. अरे, अरे. चावली काय?
चावली मयुरेशला बोटाला मधमाशी चावलेलं आहे. या ठिकाणी काल पण चावलं आहे.
आणि एक ऐका, एक ऐका, काल पण चावलेली आहे.
काल पण चावली होती.
व्हिडिओ बघा.
डंकाळा डंकाळा.
डंकाळा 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 करत आहोत.
इकडे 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 इकडे.
मर्या, मर्याला काय
कुठं चावली?
बोटाला चावलेलं आहे ते बघा. बघा, बघा, कसं चावलेलं आहे बघा मध मयुरेशला.
काका काय हो,
बघा बघा, निवडू लागला आहे.
मधमाशी माझ्या हातात आहे.
सुना क्या, ये भी मेरी गलती है.
ए, मध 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 लाव.
ब्लॉगर त्यांच्या मागे पडला आहे, मध लाव म्हणत आहे.
काका, आणि माशा माया.
नाश्ता होत नाही तुला.
बघा, यांची असं एक
इकडे इकडे मध लावतो इकडे.
मध लावत आहेत.
काय चावले?
बरोबर इथं.
मध लावताना ब्लॉगर मयुरेशच्या हाताला गावात येणार जाणारे माणसं बघत आहेत की याने नेमकं काय करायला लागले आहेत.
मागं नको, इकडे. कॅमेरा.
बघा यो शिसाळ मध खाताना बघायला लागते कसं चाटते बघा बरं का आता. बघा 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 चाटला बघा. हा. खूप मोठा म्हणतो, सेंद्रिय प्रकारचं मध आहे.
सेंद्रिय नव रे.
का चावलं का?
नाही, झोंबाले लय.
हे बघ, ते पाण्यातून धोजा तिथं फुल पाणी धोजा.
एक नंबरचं मध आहे. मयुरेश मध चावल्यामुळे पळत आहे. कसं पळत आहे बघा देऊ. मधमाशी चावताना पळत आहेत मयुरेश. अशा ब्लॉगरच्या हातात आहे तरी पण एक सुद्धा मधमाशी ब्लॉगर कारण ब्लॉगरचा विषय हार्ड आहे हो.
हातात काय बघा, मी मधमाशीच्या मध काढलं जरा खावा. खावा चाटा, चाटा. अहो, चाटा की मध.
बघा मागं.
बैलाले टॉप चक.
आता
हरण्याला हेलिकॉप्टर आहे,
आपण मध खात असताना बैलाचे आगमन झालेलं आहे.
हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर पाहिजे आणि हरण्या टॉपचा विषय.
हरण्याने.
हा, बैल जात आहेत.
ए, नंबर आला बघ, गळ्यात हार घातला म्हणल्यावर. हा.
तो मध लय मोठा. आई.
मयुरेशच्या हाताला मधमाशी चावल्यामुळे बघा किती एवढं सुजलेलं आहे याला.
आयला मला लय सुचले रे.
लय सुजलेलं आहे.
नाद करते काय शेतातला मध.
ओ माय.
इथं ओरिजिनल, इथं मधमाशा आहेत ओरिजिनल. नाद करते काय यायला लागतंय कृष्ण डिग्रजचा कृष्णाकाठ कर्णा वाटाला मध खायला यायला लागतंय. हे बघा ओरिजिनल मध. अरे टेम्पो आला दोन.
ओरिजिनल ब्लॉगर या ठिकाणी मध काढायला आलेले आहे. एकच कारण आहे की
ओरिजिनल मध ओरिजिनल कर्णा वाट्याचा मोजा डिग्रज मध.
हॅलो.
बघा हे कसं खातो ओरिजिनल.
बघा, आपण ओरिजिनल मध खात आहे असा घेऊन असा.
ब्लॉग आता आपण एंड करत आहोत. मध काढलेला आहे. शेतकऱ्याची तिथं वैरण काढायला अडचण होत होती म्हणून शेतकऱ्यांना आपण सांगितलं की हा तुम्ही मध काढा, पूर्ण काढा, तळासकट म्हटले होते, पण आपण तसं केलेलं नाहीये. फक्त देशी मधच आपण त्यातला काढलेला आहे. आणि माझा हा देशी मधाचा ब्लॉग पहा आणि माझे ब्लॉग तुमच्या मित्रांना पाठवत चला.
त्या देशी
जय डिग्रजचा कृष्णाकाठ.
जय डिग्रजचा कृष्णाकाठ.